अ, माझा थोडक्यात परिचय, अ, मी देवेंद्र भेरे, शहापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष पदावर मी कार्यरत आहे. आज तुमच्यासमोर लाईव्ह किंवा यूट्यूबच्या माध्यमातून येण्याचं एक आगळं वेगळं असं कारण आहे. आता नुकताच कोकण पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शन झालेलं आहे, जोरात प्रचार चालू आहे, प्रचाराच्या तोफा त्या ठिकाणी जोरात चालू राहून आता थंडावण्यात आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज काही थोडक्यात अशा काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रमेशजी कीर साहेब, महाविकास आघाडी की ज्यामध्ये आपण विचार केला तर ज्यांनी आता नुकताच झालेल्या लोकसभा मतदारसंघ लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवून दिलं ते आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाचे प्रमुख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब या आणि त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी, त्याचबरोबर माकप आणि समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी या सर्वांच्या एकोप्याने महाविकास आघाडी त्या ठिकाणी तयार झाली आणि अशाच प्रकारची एकत्रित अशी आघाडी झाली राष्ट्रीय पातळीवरती इंडिया आघाडी. आणि इंडिया आघाडीने आणि महाविकास आघाडीने मोठ्या प्रमाणामध्ये एक आपली चुणूक दाखवली आणि त्या माध्यमातूनच आता आपल्याला लवकरच आपले डोळे लागले ते विधानसभेकडे. परंतु आता ही जी लोकसभे कोकण पदवीधर महा मतदारसंघाची जी निवडणूक आहे याच्यामध्ये आपले उमेदवार आहेत, हे उमेदवार आपल्यापर्यंत पोहोचलेच नाही, ते मेन कारण. तर उमेदवारांना उमेदवारी मिळून फक्त आठ ते नऊ दिवस झाले आणि आठ ते नऊ दिवसामध्ये पूर्ण कोकणामध्ये पाच ते सहा जिल्हे येतात, या जिल्ह्यांमध्ये पोहोचणं, सर्वांपर्यंत पोहोचणं उमेदवाराला शक्य नाही आणि त्याच्यामुळे उमेदवाराच्या वतीने या ठिकाणी मी सर्वांची, सर्व मतदारांची या ठिकाणी माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. तर मतदार पोहोचू शकत नाही आणि काही लोकांचं असं म्हणणं आलं की विरोधी मतदार, विरोधी उमेदवार जे भाजपाचे आहेत त्यांनी आतापर्यंत मतदारांशी दोन दोन तीन तीन वेळा संपर्क केला, फोन केले, नंतर मेसेज केले आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्यापर्यंत आलाच नाही, उमेदवाराला मतदान नको आहे का? पण त्या सर्व माझ्या मतदार बंधूंसाठी माझं एक सांगणं असं असेल की साधारणतः ज्यावेळेस फॉर्म आपण सर्वांनी भरले, याद्या अलीकडच्या काळात जाहीर झाल्या, पण या फॉर्म भरल्या भरल्या सहा महिन्यांपूर्वीच निरंजन डावखरे यांचे मेसेज यायला सुरुवात झाली. याला कारण काय, तर त्यांनी काही फॉर्म भरले होते, त्यांनी त्यांचा डेटा त्यांच्याकडे होताच, परंतु केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे बळाचा वापर करून त्यांनी शासकीय कार्यालयातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांचे फोन नंबर आणि पत्ते घेतले आणि त्या माध्यमातून त्यांनी मतदारांशी संपर्क केला. पण आठच दिवसापूर्वी आपल्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली. कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये वरच्या लेवलला तिन्ही पक्ष उमेदवारी मागत होते आणि नाशिकची जागा शिवसेनेला सुटली आणि महाविकास आघाडीची कोकणातील जागा काँग्रेसला सुटली. पण त्यावेळेस झालं काय, तर अचानकच संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये तयार झाला. आता आम्ही काय तालुक्याचे कार्यकर्ते, शहापूर तालुक्याचे कार्यकर्ते, आता आमच्याकडे बराचसा डेटा अवेलेबल आहे, परंतु आम्ही फोन करायचे की मेसेज करायचे की सर्वांना त्या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचायचं, असं एक नवीन आव्हान आमच्या समोर निर्माण झालं. आणि त्यामुळेच लोकांपर्यंत पोहोचण्याकरता, लोकांपर्यंत म्हणण्यापेक्षा माझ्या मतदार राजापर्यंत पोहोचण्याकरता एक थोडक्यात ई यूट्यूब व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आता थोडक्यात माझ्या उमेदवाराचा परिचय देतो. Ramesh Shridhar Kir, B A L L B, hotel व्यावसायिक, हॉटेल व्यव असोसिएशनचे ते प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे. जिल्हा बँकेवर संचालक पदावर त्यांनी ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर सहकाराचा एक चांगला दांडगा अनुभव आहे. नंतर प्रमुख प्रमुख राजकीय पदं त्यांनी उपभोगलेली आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं कार्य आहे. अतिशय अभ्यासू असं नेतृत्व आहे आणि त्याचबरोबर इंग्रजी विषयावर चांगल्या प्रकारचं प्रभुत्व आहे. आणि साहेबांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या पदावर काम केलेलं आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा रत्नागिरीला त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं त्यांचं एक राज सांगायचं राहून गेलं, अनेक शिक्षण शैक्षणिक संस्थांवर कार्यरत असतानाच त्यांनी म्हाडाच्या सभापती पदावर, म्हणजेच त्या ठिकाणी ज्या पदाला राज्यमंत्री पदाचा दर्जा असतो अशा पदावर सुद्धा ते सभापती म्हणून कार्यरत राहिलेले आहेत. तर अशा प्रकारचा एक अभ्यासू उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळे सर्वात प्रथम या माझ्या मतदार राजाला मी आवाहन करतो की कोणी उमेदवाराबद्दल नाराजी व्यक्त करू नका. आणि आज जर पाहायला गेलं तर मी आता कुठल्या उमेदवाराचं नाव घेत नाहीये, परंतु आज बाजारामध्ये फार मोठा पैशाचा बाजार चाललेला आहे. दोन हजार, तीन हजार, पाच हजार आणि काही ठिकाणी सात हजाराचा पण मतांचा बाजार चालू आहे. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार पैसे घेऊन कोणापर्यंत पोहोचलेलाच नाहीये.
आणि काही उमेदवार त्या ठिकाणी पैशाचा बाजार करत आहेत आणि त्याच्यामुळे खरोखरच माझा जो मतदार आहे तो एवढा विकाऊ आहे का? माझा मतदार त्याच्यामध्ये पदवीधर आहेत, बरेचसे शिक्षक आहेत आणि त्यांच्यावर त्यांच्याकडे मग समाजामध्ये एक वेगळ्या नजरेने पाहण्यात येतं. परंतु माझी म-, सर्व मतदारांना सुद्धा त्या ठिकाणी विनंती राहील की आपण सुद्धा एक जुनी परिवर्तनाची जी लाट होती ती लाट आता आपण पुन्हा आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. थोडक्यात राहुल गांधींविषयी किंवा इंडिया अलायन्सविषयी बोलायचं तर त्यांनी एक आताच काही दिवसांपूर्वी इलेक्शन झालं लोकसभेचं, जवळजवळ आपण चांगल्या प्रकारे आघाडी घेतली, परंतु भाजपाच्या एकशे सहासष्ट जागांवर त्यांना आपण गॅसवर म्हणू शकतो, दोन हजाराच्या आतली त्यांना आघाडी मिळाली, परंतु त्या जागांवर सामदाम दंडभेद त्यांनी वापरला आणि त्या ठिकाणी निश्चितच त्यांनी आपली सत्ता स्थापन केली. पण सामदाम दंडभेद नसता वापरला तर कदाचित त्यांना सत्ता स्थापन करता आली नसती आणि दहा पण जागा आल्या नसत्या. परंतु त्याच वेळेस जर आपल्या पंचवीस जागा जरी आल्या असत्या तरी पण आपल्याला सत्ता स्थापन करण्यासाठी केंद्रामध्ये संधी होती. पण त्यावेळेस हे मी का नमूद केलं तर त्यावेळेस जर पाहायला गेलं तर इंडिया अलायन्सने जाहीरनामा जाहीर केला होता आणि ह्या जाहीरनाम्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्या महत्त्वाच्या गोष्टी तीनच गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो. राहुल गांधींनी अगोदरच जाहीर केलं होतं की परीक्षांमध्ये होणारा भ्रष्टाचार आम्ही पूर्णपणे संपवून टाकू. आणि आपला इलेक्शनचा चार जून असेल, चार जून या दिवशी सगळ्यांना एक शॉक बसला, तो म्हणजे नीट परीक्षेमध्ये झालेला भ्रष्टाचार. अगदी रक्त रक्त आटवून आयुष्यभर अभ्यास करणारी ती मुलं नीटची तयारी करतात आणि त्या परीक्षेबाबत असं झालं तर पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा फार हिरमोड झाला. नंतर दुसरी गोष्ट आपल्याला जाणवली, त्यांनी आणखी एक जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनाच सक्षमीकरण करणार. प्रत्येक महिलेला महिलांना साडेआठ हजार रुपये त्यांनी सांगितले होते आणि दर वर्षाला एकूण होतात एक लाख आणि पाच वर्षाला होतात पाच लाख रुपये. जर एक लाख रुपये जर किंवा पाच वर्षाला पाच लाख मिळाले तर एखाद्या महिलेचं कुटुंब चांगल्या प्रकारे चालू शकतं. त्याचबरोबर महिला सक्षम होऊन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ती आपल्या कुटुंबासाठी रोजगाराची निर्मिती करू शकत होती. आणि सर्वात महत्त्वाचा अजेंडा जो आपल्या निवडणुकीशी संबंधित आहे तो अजेंडा इंडिया अलायन्सचा असा होता की प्रत्येक बेरोजगाराला आम्ही शंभर टक्के रोजगार देणार. ज्या दिवशी आमची सत्ता येणार त्या दिवसापासून आम्ही नोंदणी चालू करणार आणि नोंदणी झाल्यानंतर त्या नोंदणीच्या दिवसापासून त्या बेरोजगाराला आम्ही महिन्याला साडेआठ हजार रुपये देणार. म्हणजेच वर्षाला त्या पदवीधर युवकाला बेरोजगाराला झाले एक लाख रुपये आणि पाच वर्षामध्ये त्यांचे झाले पाच लाख रुपये. मग माझे सुशिक्षित पदवीधरांना माझं एकच विनंती राहील की आपण जर खरोखरच बदल करायचा असेल तर एक चांगल्या प्रकारची विजन आपल्यामध्ये आणायची. मग अशा प्रकारचे इंडिया अलायन्सचे पाच लाख रुपये पाच वर्षामध्ये घ्यायचे की विरोधी उमेदवाराचे पाच वर्षामध्ये तीन हजाराचं पाकिट किंवा पाच हजार रुपये घ्यायचं हे आपणच ठरवायचं.
आणि त्याच्यामुळेच आज तुमच्याकडे ब-, ब-, तुमच्याबरोबर बोलण्यासारखे बरेचसे मुद्दे होते. आज भाजपाचे जे उमेदवार आहेत आपल्या समोर रिंगणामध्ये निरंजन डावखरे, आज निरंजन डावखरे यांचा जर भूतकाळ पाहिला तर त्यांनी सहा आणि सहा म्हणजे एकंदरीत सहा सहा म्हणण्यापेक्षा एकूण त्यांनी बारा वर्ष त्यांनी आपलं पद उपभोगलं. निरंजन डावखरेंना निवडून द्यायला कोण होते? आपण तालुक्यातील सर्वच लोक होतो की ज्यांनी भरभरून त्यांना मतदान केलं की हाय उमदा तरुण आहे, काहीतरी रोजगारासाठी करेल, काहीतरी शेतकऱ्यांसाठी करेल, काहीतरी अपंगांसाठी करेल, काहीतरी शिक्षकांसाठी करेल, काहीतरी महिलांसाठी करेल, काहीतरी तालुक्यातील तरुणांसाठी करेल, अशा अनेक प्रकारच्या आशा घेऊन आम्ही त्यांच्या समोर गेलो. पण निरंजन डावखरेंनी आमची पूर्णपणे निराशा केली. काय केलं आमच्यासाठी? काय केलं शहापूर तालुक्यासाठी? त्यांनी शहापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री आहे, कुशल असे अ-, कुशल अकुशल अशा प्रकारचं वर्गीकरण करून रो-, पदवीधरांसाठी ते किंवा बेरोजगारांसाठी ते रोजगाराची संधी निर्माण करू शकत होते. शहापूर तालुक्यामध्ये मुंबईची ठाण्याची तहान भागवतो, जलसिंचनाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही सोय उपलब्ध करू शकतो. तर अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जलसिंचनाचं निय-, नियोजन सुद्धा या उमेदवाराने केलेलं नाहीये. त्यानंतर पाहायला गेलं तर त्या तालुक्यामध्ये मोठमोठ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटनाला वाव देऊ शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये तरुण त्या ठिकाणी सह्याद्रीच्या कुशीमध्ये आपलं पोट भरू शकतात, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. परंतु ह्या उमेदवारांनी त्या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे निरुत्साह लावलेला आहे. आणि त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर पाण्याची जी समस्या आहे, बीएमसीला आम्ही पाणी पुरवतो, ही पाण्याची समस्या आम्ही शहापूर तालुक्यासाठी सुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणी सोडू शकत होतो किंवा सोडू, सोडू शकतो, परंतु त्यासाठी सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारे नियोजन केलेलं नाहीये. मग या बारा वर्षामध्ये यांनी काय केलं? मला असा एकही पदवीधर शोधून दाखवा की त्या पदवीधरासाठी त्यांनी बारा वर्षामध्ये काहीतरी केलेलं आहे. बरं, आता बारा वर्षामध्ये वर्षाला दोन ते तीन अधिवेशनं होतात, मग छत्तीस अधिवेशनांमध्ये ह्या उमेदवाराने पदवीधरांसाठी किती प्रश्न प्र-, उपस्थित केले, किती तारांकित प्रश्न निर्माण केले, शिक्षकांसाठी काय त्यांची भूमिका काय होती, विना अनुदानित अन-, शिक्षकांसाठी त्यांचं काय होतं, जु-, बरं जुन्या पेन्शन योजनेसाठी त्यांचं काय होतं, त्याने तर एक अजेंडा तयार केलाय, आम्ही हे करणार, ते करणार, ते करणार. मग बारा वर्षामध्ये माझा प्रश्न आहे, त्यांनी काय केलं? त्यांनी बारा वर्षामध्ये काही केलेलं नाहीये. आणि जुनी पेन्शन योजना हा अजेंडा जो काँग्रेसचा आहे किंवा इंडिया अलायन्सचा म्हणू शकतो मी, महाविकास आघाडीचा आहे, भारतीय जनता पार्टीचा तर पूर्णपणे जुन्या पेन्शन योजनेला विरोधच आहे, ते करणार नाहीच म्हणतात. मग हा या उमेदवाराने जुनी पेन्शन योजनेचा जो मुद्दा टाकलेला आहे की आम्ही असं करू, तर ते मला तरी शक्य वाटत नाहीये. म्हणजे नुसतंच काहीतरी एक गाजर दाखवायचं सगळ्यांना, पदवीधरांना, शिक्षकांना आणि जे खरोखरच कुठेतरी नोकरीमध्ये कार्यरत आहे अशा पदवीधरांना, आणि त्याची फसवणूक करायची, हे कुठपर्यंत योग्य आहे? आज जर पाहायला गेलं तर यांनी खाजगीकरणाचा घाट घातलेला आहे. मागे आपण पाहिलं साडे अठरा हजार रुपयाच्या नोकरीमध्ये पोलिसांचं कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती करायची, पण त्याला विरोध झाला, ते बंद झालं. त्याच्यानंतर त्यांनी आणखी एक काढलं होतं, पंचेचाळीस हजार तहसीलदाराला पगार द्यायचा. पंचेचाळीस हजार जर एखाद्या तरुणाने जर तहसीलदार पदावर जर पगाराला जर सुरुवात केली तर पाच वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट सिस्टम बंद होईपर्यंत तो मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केल्याशिवाय राहणारच नाहीये. म्हणजे भ्रष्टाचाराला कुठेतरी खतपाणी घालण्याचं काम यांनी चालवलेलं आहे. मध्ये एक ज्वलंत प्रश्न आला सात आठ महिन्यापूर्वी, तो म्हणजे सहासष्ट हजार शाळा खाजगीकरणात, खाजगीकरणावर त्यांचा जास्त प्रभाव आहे. म्हणजे खाजगीकरण झालं तर काय होणार आहे? आमचं लवकरच सगळ्यांचं B A M T N L व्हायला वेळ, B S N L M T N L व्हायला वेळ लागणार नाही. सगळ्यांना त्या ठिकाणी काहीतरी ठराविक रक्कम देणार आणि त्यांना म्हणणार की आता तुम्ही पदमुक्त व्हा. आणि ह्या सर्व शैक्षणिक संस्था, या शाळा सगळ्या मोठमोठ्या उद्योगपतींकडे येणार आणि ते आल्यानंतर काय होणार आहे तर त्यांचं हायटेक असं त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांचं फिजिकल अरेंजमेंट होणार, स्पोर्ट्स क्लब, नंतर लायब्ररी, हॉर्स रायडिंग, स्विमिंग, नंतर जिमनॅ जिम्नॅस्टिक, जिम्नॅसिझम, अशा सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज येणार त्यांच्यासाठी. आणि मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर दिल्यानंतर त्याची फीस पण ही मोठमोठी असणार आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याला किंवा क-, कष्टकरी वर्गाला किंवा आमच्या गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्याला आजच्या महागाईच्या युगामध्ये एका मुलाची पन्नास हजारापेक्षा जास्त फी भरणं शक्य नाही. तीन मुलांची फी जर भरली तर दीड लाखापर्यंत आमचा शेतकरी कुठे भरणार आहे? आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मुलं शिकणारच नाहीये. खाजगीकरण झाल्यामुळे त्यांना सर्व गव्हर्नमेंटच्या शाळा पण नसणार आहेत आणि त्याच्यामुळे आमचे कष्टकरी मजूरच राहणार आहेत आणि ज्यांची खरोखरच शा-, आर्थिक क्षमता आहे त्यांची मुलं मात्र चांगल्या प्रकारे शिक्षण घेणार आणि त्यामुळे समाजामध्ये दोन एक दरी निर्माण होणार, एक उच्चभ्रू समाज आणि एक एकदम कष्ट कष्टकरी गुलाम असा समाज, गुलामगिरी करणारा समाज. म्हणजे त्या सळो की पळो किंवा बळी तो कानपिळी ह्या उक्तीप्रमाणे त्या ठिकाणी त्या कष्टकऱ्यावर राज्य करायचं आणि आपली सत्ता स्थापन करायची, असा एक कुटील डाव सुद्धा यांचा मला त्या ठिकाणी दिसतोय. आणि जर पाहायला गेलं तर आज जो जो पण त्यांचा जो एन ई पी धोरण आहे, त्या एन ई पी धोरणाला सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या आहेत, तर त्या सुधारणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यांना विरोध होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आज सर्वात महत्त्वाचं की भारतीय जनता पक्षाचे आमदार बम, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की त्या बम आमदारांनी प्राथमिक शिक्षकांच्या ज्या काही स्वातंत्र्य होते त्याच्यावर फार गदा आणण्याचा प्रयत्न केला, फार त्यांनी त्यांच्यावर टीका केली, प्रचंड असं त्यांना अडचणीत आणण्याचं काम केलं. तर अशा प्राथमिक शिक्षकांना खरोखरच त्रास देणारा हा बम आमदार, या बम आमदाराला सुद्धा आपल्या शिक्षक आमदाराने सॉरी आपल्या पदवीधर आमदाराने कोणत्याही प्रकारचा विरोध केला नाही की चकार शब्द सुद्धा वापरला नाही, फक्त त्यांनी मूग गिळून गप्प राहिले आणि त्या ठिकाणी चुप्पी ठेवली होती. मग कोणतेही धोरण असू दे शिक्षकांच्या बाबतीत आमच्या आमदारांनी काही केलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे आणि एक शोकांतिका अशी वाटते की आमच्या शहापूर तालुक्यामध्ये बरेचसे जिल्हा परिषदचे शिक्षकच त्या ठिकाणी पैशाचं वितरण करण्याचं काम करतायत आणि या ठिकाणी ह्याच शिक्षकांना वेठीस धरलं जात आहे. आणि हे शिक्षक आज ज्या शिक्षकाकडे आदराने पाहिलं जातं, आज तो शिक्षकच आज अर्थार्जन आणि मतदानाचे पैसे वाटण्याचं काम करतं. हे कुठंतरी खूप खूप लांछनास्पद आहे. तर आज जर पाहायला गेलं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार यांच्यामध्ये खरोखरच जमीन आसमानाचा फरक दिसतोय. आणि खरोखरच आज कुठेतरी बदल होण्यासाठी जो आपल्याला योग्य उमेदवार पाहिजे असा उमेदवार आज आपल्या समोर एक रमेश कीर यांच्या वतीने किंवा यांच्या स्वरूपामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे. मग मतदान कसं करणार? तर रमेश कीर यांचं प्रथम क्रमांकाचं पहिलंच नाव आहे रमेश श्रीधर कीर आणि यांच्या नावापुढे एक रकाना आहे आणि या रकान्यामध्ये आपल्याला फक्त एक सरळ रेषा मारायची. मराठीमध्ये एक काढायला गेलो तरी पण तो नऊ दिसू शकतो, मत रिजेक्ट होऊ शकतं. इंग्रजीमध्ये एक असा विशिष्ट स्वरूपात काढायला गेलो तर तो सात वाटू शकतो, तरी मत रिजेक्ट होऊ शकतं. त्यामुळे माझ्या मतदाराला माझी विनंती आहे की फक्त त्या चौकोनामध्ये एक सरळ रेषा मारायची, तिला वरती टोकाला पण काही करायचं नाही, खाली पण काही करायचं नाही, फक्त ह्या टोकापासून त्या टोकापासून एक सरळ रेषा मारायची आणि आप-, आणि दुसरा पर्याय ठेवायचा नाही आणि आपल्या मतदाराला भरभरून मतदान करायचं, आपल्या उमेदवाराला भरभरून मतदान करायचं. तर आता या ठिकाणी थोडक्यात राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना बाळासाहेब ठा-, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्याचबरोबर काँग-, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष, त्याचबरोबर आम आदमी प-, पार्टी, समाजवादी पक्ष आणि सर्वात महत्त्वाचा आमचा शहापूर तालुक्यामध्ये ज्यांचं मोठं अस्तित्व आहे असा कम्युनिस्ट पार्टी, कम्युनिस्ट पक्ष. तर अशा सर्वांनी एक महाविकास आघाडी तयार केलेली आहे आणि आपण सर्वांनी या सर्व लोकांचा विचार करून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाविकास आघाडीला मतदान करावं आणि आपल्या उमेदवाराला भरघोस अशा मताने निवडून आणावं, अशा प्रकारची मी आपल्याला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे. तरी उद्या येणाऱ्या सव्वीस तारखेला सर्वांनी शंभर टक्के भरभरून मतदान करायचे. आमच्यापर्यंत कोणी पोहोचलं नाही हा गैरसमज ठेवू नका आणि तुम्ही आम्हीच आपणच उमेदवार आहोत असं समजून आपल्या आजूबाजूला तुम्ही सर्वांनी प्रचार करा. तर मी माझ्या सर्व सुशिक्षित आणि सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसचे पक्षप्रमुख स-, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब, शेतकरी कामगार पक्ष असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल आणि त्या त्याचबरोबर तत्सम समान विचाराचे काही पक्ष आणि काही संघटना असतील, या संघटनांच्या वतीने आणि त्याचबरोबर आपल्याला पाठिंबा दिलेल्या अनेक अशा ज्या शिक्षक संघटना आहेत त्या शिंगट त्या शिक्षक संघटनांच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला आभार मानतो आणि लवकरच आपण महाविकास आघाडीचे हात अधिक बळकट करण्यासाठी आपल्या उमेदवाराला निवडून देण्याची या ठिकाणी एक योग्य संधी उपलब्ध करून द्याल अशी अपेक्षा मी करतो आणि उद्या होणाऱ्या मतदानाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपलब्ध राहून, उपस्थित राहून आपल्या मतदान मतदानाची टक्केवारी वाढवाल अशी मी अपेक्षा आपल्याकडनं करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.